नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तरडोली तसेच हिंगणगावला भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, तर आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हुकमी एक्का सर्जा नक्की कोणत्या मैदानात येणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा सर्जा हिंगणगाव या मैदानामध्ये 100% मैदान दिसणार आहे. तर मित्रांनो, हिंगणगाव मैदानामध्ये सर्जा येणार, मग सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाचा पायरा हा नांदेड सिटीच्या भारतसोबत असणार आहे. तर मग मित्रांनो, बघूया आजच्या या हिंगणगाव मैदानामध्ये सर्जा व भारत ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.